माझा प्रवासच्या पहिल्या भागात प्रखर बुद्धिवाद आणि त्या बुद्धिवादामुळे आलेला अहंकार हा कशा रीतीनं मी जगत होते हे आपण ऐकलं आहे. 2017पर्यंत याच प्रखर बुद्धिवाद आणि त्यानं निर्माण झालेल्या अहंकारामध्ये मी जगलेली आहे. स्केप्टिकल माइंड कायम जागृत ठेवणं आणि त्याच्या कसोट्यांवर प्रत्येक प्रसंगाकडे पाहणं हे मी जगत होते. 2017मध्ये माझे पती विश्वनाथ यांना कोइंबतूर येथील ईशा फाउंडेशन येथे असणाऱ्या श्रीलिंग भैरवी यंत्राविषयी माहिती मिळाली. आम्ही त्यावेळी एका व्यवसायामध्ये होतो. व्यावसायिक भरभराटीच्या उद्देशानं आम्ही दोघांनीही मिळून हे ठरवलं की ते यंत्र आपण आपल्या घरी आणायचं. ते यंत्र आणत असताना त्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून एक काउन्सिलिंग सेशन झालं होतं ऑनलाईन, तेही आम्ही अटेंड केलं होतं. काउन्सिलिंग सेशनमध्ये आम्हाला एक स्वयंसेविका म्हणजे अक्का मदत करत होत्या. बोलत असताना त्यांनी एक वाक्य सांगितलं की लिंगभैरवी यंत्र आपल्या घरी आणल्यानंतर आपल्या मनातल्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतीलच असं नाही, परंतु ज्यांनी ते यंत्र घरी नेलं आहे त्यांच्यासाठी सर्वोत्तम जे असेल ते देवी कृपेनं व्हायला सुरुवात होईल, एवढ्या गोष्टीवरती विश्वास ठेवा. विश्वनाथचा या सगळ्या प्रोसेसवर प्रचंड श्रद्धायुक्त भाव होता. माझं मात्र तसं नव्हतं. मी अजूनही स्केप्टिकल विचारांनीच पाहत होते. मात्र एक व्यवहारिक हेतू जो होता, जो मला असं वाटतं की या यंत्राच्या माध्यमातून साध्य जर झाला असता तर मला तो चालणार होता, कारण यंत्र घरी आणल्यानंतर आपल्याला आर्थिक भरभराट होणार आहे, झालंच तर चांगलंच आहे, या भावनेनं मी विश्वनाथबरोबर ते यंत्र आणि त्याचा अनुग्रह घेण्यासाठी कोइंबतूर येथे ईशा फाउंडेशनला गेले.